आणि सायंकाळ संध्याकाळचे सात साडेसात वाजले असतील. आणि मैत्रिणींनो, उन्हाळा असून दे, पावसाळा असून दे, हिवाळा असून दे, आपल्या सगळ्यांचा उत्साहवर्धक असा एक पदार्थ म्हणा किंवा म्हणजे हे म्हणा, काय म्हणायचं ते, एक पेय म्हणा, तर ते एकदम असं पिलं की आपल्याला कोणतंही काम करायला म्हणजे कितीही कंटाळा आलेला असू दे पण उत्साह येतो आणि आळस आलेला असला तरी निघून जातो, झोप आलेली असली तरी निघून जाते. तर असा हा चहा, तर आपल्या तो चहा आपण तर रोज बनवतोच, पण त्या चहाला आणखीन थोडी चव येण्यासाठी आपण आज चहाचा मसाला आजची रेसिपी बघणार आहे. तर मी आता माझ्या घरात जे साहित्य आहे <clears throat> म्हणजे मी मसाला बनवण्यासाठी साहित्य आणलेलं होतं, ते <clears throat> खूप दिवस झालं साहित्य आणून ठेवलेलं होतं. तर असा हा चहा आपण रोज बनवतोच घरामध्ये. एकेकांचं आधीच्या लोकांचं कसं असतं बघा, जरासं म्हणजे कंटाळा आला किंवा थोडं काम केलं की चहा कर असं असायचं आधी. आधी शक्यतो गुळाचा चहा केला जात असा केला जात असायचा. आणि भरपूर लोकांच्या घरामध्ये काळा चहा सुद्धा पितात, म्हणजे दूध न घालता कोरा चहा म्हणतात बघा, तो सुद्धा पितात. खरं म्हणजे कोरा चहाच पिलेला चांगला असतो, कारण दूध आणि चहा पावडर दोन्ही मिक्स झाले की त्याचं विष बनतं असं म्हणतात. पण कसं होतं, सवय झालेली असते, सवय झाल्यावर आपल्याला काही ते शक्य नाही की कोरा चहा पिणं. ज्यांना सवय असते ते पितात, त्यांना दूध घातलेला चहा आवडत नाही. त्यामुळं सवयीवर शेवटी माणूस हा सवयीं सवयींचा गुलाम आहे असं म्हणतात बघा. आणि आधीची लोकं बघा, म्हणजे आधीच्या लोकांचा शेती हाच व्यवसाय होता, त्यामुळं शेतात काम सारखं असायचं. आणि शेतात कसं व्हायचं, थोडंसं शेतातलं काम केलं की चहा करून ते पेत होते. अजूनसुद्धा भरपूर जुन्या लोकांना चहा लागतो, सकाळी दहा वाजेपर्यंत चहा लागतो. वयस्कर लोक असतील बघा, त्यांना खेडेगावात बघू शकता तुम्ही, अजून पण चहा हा त्यांना दहा वाजेपर्यंत कसं लागतो. आता आमच्या आईला सुद्धा त्यांच्या तर अशा मोठमोठ्या वाट्या आहेत, नको म्हणलं तरी पण पितातच ते. खरं त्यांना ते एक अंगाला त्यांच्या शरीराला सवयच लागलेली असते आणि त्या त्या वेळेत बरोबर त्यांना चहाची ती तलब येतेच. आता आमच्यात पण सकाळी दोन वेळा होतो, संध्याकाळी एक वेळा, म्हणजे आमच्यात पण दिवसातनं तीन वेळा चहा होतो. आणि असा चहा आपण जास्त लज्जतदार किंवा छान आणि मसाला घातल्यामुळे चहामध्ये आणखीन एक म्हणजे फायदा होतो की सर्दी असेल, खोकला असेल तर कमी होतो त्याच्यामुळे. म्हणजे सर्दी खोक खोकला लहान मुलांना वगैरे जास्त असतो बघा, तर तो कमी होतो मसाला घातल्यामुळे. त्यामुळे चला मसाले चहा आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही जे मी तुम्हाला जिन्नस दाखवणार त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मला आता मी जेवढं आणलेलं आहे तेवढं दाखवते. जायफळ तेवढं कमी घालायचं, जास्त घालायचं नाही, लक्षात ठेवा, कारण जायफळमुळे झोपसुद्धा येते. त्यामुळे जायफळचं प्रमाण थोडं कमी करा, बाकीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. गवती चहाचा सुद्धा वापर करतात बघा, म्हणजे गवती चहा वाळवायचा, आपण हिरवा आणायचा तोडून आणि वाळवायचा आणि त्याची पूडसुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. ते पण म्हणजे छान लागतं ते ह्यामध्ये ॲड केलं तर. आता आमच्या इथं काही मिळत नाही, पण खेडेगावात कसं परड्यात वगैरे लावलेलं असतं, तर गवती चहा पण यामध्ये ॲड केला तरी चालतं. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी तुम्हाला साहित्य दाखवते, हे बघू शकता तुम्ही. तर इथं मी वेलची घेतलेली आहे, एक नऊ दहा वेलची असतील. लवंगा थोड्या कमी घेतलेल्या आहेत. इथं मिरंसुद्धा तुम्ही यामध्ये थोडंसं ॲड करू शकता, पण मिरं आमच्या इकडं म्हणजे आमच्यात कोण खात नाही जास्त, असं घशामध्ये जळतं त्याच्यामुळे त्यामुळे मिरं खात नाही, त्यामुळे मी लवंगा फक्त घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे एक जायफळ आहे, पण एवढं जायफळ मी घालणार नाही, थोडंसंच यातलं घालणार आहे. परत सुंठ आहे आणि ही दालचिनी आहे. तर हे साहित्य आपण घेतलेलं आहे. हे साहित्य आता आपण सगळं भाजून घेऊया एका कढईमध्ये. इथं मधला गॅस लावूया आपण. काही जास्त मसाले नाही आहेत आपले, थोडेच आहेत. आणि हे सगळे मसाले आपण त्यामध्ये आता ॲड करूया. थोडंसंच भाजायचं आहे. जायफळ थोडं फोडून घेते मी. हे पहा, एवढंच जायफळ मी घेणार आहे, जास्त काही घेणार नाही. सुंठ पण आपण थोडीशी फोडून घेऊया. हे पहा, सुंठ पण मी फोडून घेतलेले. हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊया आपण. एवढंसं जायफळ राहिलेलं आहे, हे आपल्याला पोळीला वगैरे वापरता येतं किंवा परत चहाचा आपण ज्यावेळी मसाला बनवतो त्यावेळी त्यामध्ये ॲड केलं तरी चालतं. एकदम मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. बास, कारण ह्यातला फक्त जो ओलसरपणा असतो तो निघून गेला की झालं. एवढंसंच भाजणार आहे, म्हणजे मसाला आपला जास्त दिवस टिकतो, त्याच्यासाठी फक्त ओलसरपणा यातला जाऊसपर्यंत आपण भाजायचं. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. सगळा मसाला मी यामध्ये काढून घेते.
थोडंसं असं टॅप करून घ्यायचं, कारण जे टोपणाला आपल्या चिटकलेलं असतं पावडर, बघू शकता तुम्ही. हा मसाला थोडा मोठा मोठाच होतो, तर मोठा मोठाच ठेवायचा, लक्षात ठेवा, कारण जास्त जर बारीक तुम्ही मसाला बनवला तर मग आपल्या चहातनं तो मसाला तोंडात येतो, त्यामुळे असं मोठं मोठंच ठेवायचं. आणि हा मसाला व्यवस्थित एखाद्या प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवला तर कमीत कमी महिना दोन महिने हा मसाला राहतो, काहीही होत नाही याला. फक्त भाजून घ्यायचं, बिनभाजता घ्यायचं नाही, कारण की थोडं जरी ओलसरपणा यामध्ये असला तर मग बारीक आळी वगैरे त्यामध्ये होऊ शकते, त्यामुळं मसाला हा कायम भाजून घ्यायचा. एवढा मसाला आपला झालेला आहे. जास्त प्रमाणात काय मी केलेलं नाही, थोड्याच प्रमाणात केलं, कारण की साहित्य माझ्याजवळ तेवढंच होतं. आणि हे सुद्धा आपण आता धुवायचं नाही लगेच, कारण याला बघू शकता तुम्ही आतनं मसाला आहे, तर हे असंच ठेवायचं. आणि ज्यावेळी आपण चहा बनवतो त्यावेळी यामध्ये पाणी घालायचं आणि ते त्याचा चहा बनवायचा, म्हणजे हे सुद्धा आपलं वाया जात नाही, लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो चहाचा मसाला आपण आज बघितलेला आहे. वास खूप छान येत आहे, मस्तच वास येत आहे. जायफळ, सुंठ, परत वेलदोडे, दालचिनी, खूप मस्त वास येत आहे. करून बघा असा मसाला तुम्ही, एकच नंबर चहा लागतो. आता मी तुम्हाला चहा करून दाखवला असता, पण श्री शाळेतनं आल्यावर चहा घेतलेला आहे आणि संध्याकाळी दोन वेळा चहा नको वाटतो, त्यामुळं चहा काय मी तुम्हाला करून दाखवत नाही. पण एक चार कप जर तुमचा चहा असला तर अर्धा चमचा पोहे खायच्या अर्धा अर्धा चमचा आपला चहाचा मसाला वापरायचा, थोडासाच वापरायचा, जास्त वापरायचा नाही, कारण थोडासा सुद्धा मसाला त्यामध्ये घातला तर चहा हिथं शिजत असला तर बाहेर वास येतो, लक्षात ठेवा. एवढा छान मसाला तयार होतो आणि जास्त काही साहित्य पण लागत नाही. पण कोणती पण गोष्ट असून दे बघा, करायची थोडंच करायचं, एवढासा चहा करायचा, तो खरं असा करायचा की त्याने पूर्ण आळसच निघून गेला पाहिजे. अशा पद्धतीने चहा थोडाच पाहिजे, खूप पिण्यापेक्षा थोडा प्यायचा पण चांगला प्यायचा.